सप्रेम जय भीम, नमस्कार, राम राम, जय शिवा. मी शुभम नरेंद्र भैसारे, ग्राम डोंगरगावचा रहिवासी आहे आणि ह्याच ग्राम डोंगरगावचा एक जनसेवक म्हणून आपल्याशी मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संवाद साधत आहे की आपला गाव जो आहे ना, आपल्या गावात लगभग ऐंशी टक्के हे शेतकरी वर्ग आहे. शेतीचं उत्पन्न वाढेल, शेतीचा बेनिफिट मिळेल अशा विचारधारेनं शेतकरी जगत असतो. त्या शेतकऱ्यांच्या घरी काही काही जनावरं असतात, कोंबड्या असतात, बकऱ्या असतात, गाई असतात, बैल असतात, म्हशी असतात, असे बरेचसे जनावर पशु असतात. त्यां प्रत्येकांच्या इथं पशुपक्षी असतात. पण आपल्या गावात बघायला गेला तर हा गाव हा शेतकरी प्रवर्गाचा असूनसुद्धा त्यांचे जनावरं उघड्यावर असतात. काही शेतकऱ्यांच्या घरी तिरपाल झाकून त्यांची जोपासना केली जाते. काही शेतकऱ्यांचे बैल हे रस्त्यावरच बांधले जातात. काही शेतकऱ्यांच्या घरी शेड आहे पण ते बरोबर नाही. ही समस्या आपल्या गावात दिसून येत आहे. त्या अनुषंगानं प्रत्येक शेतकऱ्याला वाटतोय की मला एम आर जी एसच्या अंतर्गत शासनाच्याकडून लाभ मिळावा आणि लाभाच्या अनुषंगानं प्रत्येक शेतकरी हा ऑगस्टच्या महिन्याला जी ग्रामसभा असते त्या ग्रामसभेत आपापले म मतं मांडून आपापले नावं मंजूर करण्यासाठी grampanchayatला शिफारस करते किंवा विनंती करते, आपले ठराव मांडतोय. त्या आधारे पंचायत समिती अंतर्गत जिल्हा परिषद त्याला मान्यता प्राप्त करते आणि मान्यता प्राप्त केल्यानंतरमध्ये ती सदर यादी मंजूर यादी जेव्हा आपल्या गावाला पोहोचते, त्या गावाला पोहोचल्याच्या नंतरमध्ये ते मंजूर यादीच्या अनुषंगानं शेतकऱ्याचे कामं केले जातात. पण शोकांतिका बाब अशी आहे की आपल्या शेतकऱ्यांचे काही कामं बरोबर होत नाही. ही चर्चा गावात सुरू आहे. काही लोकांचं म्हणणं आहे की शुभम भैसारे ह्या डोंगरगावचा उपसरपंच आहे, त्याच्यामुळेच शेतकऱ्यांचे कामं होत नाही, अशी चर्चा गावात पेरण्याचं काम काही षडयंत्र लोक जे गावात गावात जनहित न साधता तिळस करण्याचं काम करतात अशी व्यक्ती आपल्या गावात आहेत आणि त्यांनी त्यांचं षडयंत्र सुरू आहे. लोकांना सांगतात की त्यांच्याचमुळे हे कामं होत नाही, तेच अडथळा घालतात. पण अशातला भाग नाही, कारण मी सुद्धा एक जनसेवक आहे आणि मला हित आहे. कारण ज्यावेळेस मी निवडणूक लढलं होतं त्यावेळेस मी जगजाहीर केलं होतं की मी जनावरांच्या कोट्यासाठी, विहिरीसाठी या इतर एम आर जी एसच्या योजना ज्या ज्या मिळतात त्या त्या योजनेसाठी मी स्वतः प्रयत्न करणार असं मी आश्वासन दिला होता. आणि त्या प्रयत्नाच्या आधारे लगभग सात ते आठ शेतकरी ह्या दोन हजार तेवीस चोवीसच्या काळामध्ये तेवीस चोवीसच्या काळाखंडामध्ये माझ्यापर्यंत आले. त्यांच्यासाठी मी संपूर्ण शिफारस किंवा संपूर्ण मार्गदर्शन मी त्यांना केलं आणि प्रस्तावसुद्धा त्यांना कसं लिहिलं जातं, काय केलं जातं, कुठं हा काम होईल याची चर्चा संपूर्ण माहिती मी त्यांना दिलं. पण त्यापेक्षा अजून शेतकरी वर्ग हा आपल्या गावात आहे, त्यामुळे त्यांचं काम लटकले आहे हे मला निदर्शनात दिसलं असता. पण मी दोन चार दिवसाच्या आधी पंचायत समितीला भेट घेतला आणि भेटीच्या स्वरूपात मला माहिती गोळा केलं.
गावात प्रकरण चालत असते, लोक म्हणतात की एक कागद जर समजा एखाद्या व्यक्तीच्या जर कोट्यामध्ये नाव आहे, त्याचा प्रस्ताव मंजूर झाला, त्याचा वर्क ऑर्डर आला असेल, त्याचा जिओ टॅगिंग झाला असेल आणि त्याला मस्टर भरण्याची वेळ आली तर दोन दोन तीन तीन महिने त्याचा मस्टर भरला जात नाही. असे लोक आपल्या गावात आहेत, त्यांनी मला सांगितलं आहे. ते लोक मला का सांगत असतील? कारण ॲज अ जनप्रतिनिधी, होय मी लोकसेवक आहे, जनप्रतिनिधी आहे, ह्या वार्ड क्रमांक तीनचा सदस्य म्हणून मला ते सांगतात आणि तेच त्यांचं सांगणं भाग आहे, त्यांचं कर्तव्य आहे मला त्यांचे सांगणं आणि त्यां त्यांच्या तेच कर्तव्याची जाणीव मला त्याच्यावर इम्प्लिमेंट अंमलबजावणी करण्याचा मला अधिकार आहे. आणि अंमलबजावणीच्या अधिकाराच्या अनुषंगानं मी आपणाच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की ही एम आर जी एस योजना कशी मिळते आणि त्याला साठी आपण काय केलं पाहिजे. तर सर्वांनी ह्या व्हिडिओकडे आपण लक्ष द्यावं. ऑगस्ट महिन्याला जेव्हा ग्रामसभा होते त्या ग्रामसभेत ठराव मांडला जातो, ठराव बहुमतानं पास होतो. संबंधित शेतकऱ्यांचे ज्या ज्या काही योजना असतील त्या योजना दिल्यासाठी वैयक्तिक नाव सुचवले जाते. नाव पंचायत समितीच्या अंतर्गत जिल्हा परिषद शासन करतोय. शासन झाल्यानंतर मध्ये सदर जिल्हा परिषदच्या अंतर्गत पंचायत समितीच्या माध्यमातून गावाला यादी पोहोचते. गावात सूचना फलकावरती यादी चिपकवल्या जाते. त्यानंतर दुसरं काम, सदर लाभार्थी त्या यादीच्या अनुषंगानं नाव शोधणी करून त्या नावाचा प्रस्ताव भरण्यासाठी grampanchayatच्या माध्यमातून त्या यादी क्रमांकानुसार ठराव मागवते. त्या सगळ्यात मोठा बाब म्हणजे एक लक्षात घ्यावा की सदर रोजगार सेवक, प्रत्येक गावामध्ये रोजगार सेवक असते, माझ्या गावातसुद्धा रोजगार सेवक आहे. मग त्या रोजगार सेवकाची ड्युटी काय म्हणतो या सुद्धावर लक्ष देणं गरजेचं असते. हो, तो पंचायत समिती आणि grampanchayatचा एक मध्यबिंदू, जे जनतेच्या हितासाठी धावणारा एकमेव रोज रो म्हणजे रोजगन रोजंदारी रोजगार उपलब्ध करून देणार म्हणजेच रोजगार सेवक, सेवा उपलब्ध करून देणारा, रोजगाराच्या विषयी सेवा उपलब्ध उपलब्ध करून देणारा म्हणजेच रोजगार सेवक. ही त्याची डेफिनेशन आहे आणि त्या आधारे त्यांचं काम आहे. सर समजा चुकलं तर लाभार्थ्यांनी रोजगार सेवकाच्या कार्यालय म्हणजे तो कार्यालय कुठं, त्यांचा घर नाही, grampanchayat कार्यालयामध्ये ते बसून त्यांना सल्ला मसलत करतील. त्याच्यानंतर पुढील काय, समजा लाभार्थ्यांनी जर प्रस्ताव भरला तर प्रस्ताव काय असायचा, दोन दोन तीन तीन महिने त्यांचं काम होत नव्हतं. पंचायत समितीच्या माध्यम मी त्या दिवशी गेला, पंचायत समितीला इन्फॉर्मेशन घेतलं आणि इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मला डिटेल्स मिळालं. डिटेल्स असं आहे की सदर ह्या संपूर्ण कामाला किती दिवस लागतील साहेब? मी त्यांना विनंती केलं, त्यांनी मला सांगितलं तुमचं काम. म्हटलं होय सर, एक घंट्यात. मला हसू आला, म्हणलं सर एक घंट्यात नको, लिगली रिअल कंडिशन सांगा किती दिवसात तुम्ही करू शकता, तुमची प्रोसेस काय. तसं मी लोकांना सांगणार का, ॲज अ मी जनप्रतिनिधी आहे, मला गरजेचं आहे, मी लोकांना सांगणं अनिवार्य आहे की तुम्ही समजा कागद दिला तर तुमचा कागद किती महिन्यातून सँक्शन व्हायला पाहिजे, किती दिवसातून सँक्शन व्हायला पाहिजे. त्या आधारे मी चर्चा केली असता पहिलं काम grampanchayatच्या अंतर्गत प्रस्ताव बनविणे. आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की सदर आमची grampanchayat आज जर तुम्ही प्रस्ताव दिला तर शंभर टक्के आजच्या आज किंवा उद्या किंवा ह्या चार दोन चार दिवसातून दोन दिवसामध्ये संपूर्ण प्रस्तावावर सरपंच, ग्रामसेवक आणि रोजगार सेवक हे साईन मारून रोजगार सेवक पंचायत समितीला पोहोचवण्याचं काम करू शकते किंवा सदर लाभार्थी दोनमधून एक ते रोजगार सेवकाची ड्युटी आहे ते करतील. आणि ती समजा प्रस्ताव जर कधी पंचायत समितीला पोहोचलं तर तो पंचायत समितीचा प्रस्ताव, पंचायत समिती दिलेला प्रस्ताव किती दिवसातून मंजूर होईल हा एक प्रश्न ठरला.
दुसरा काम, आधी पहिल्या प्रस्तावावर आपण चर्चा करू. जेव्हा प्रस्ताव पोहोचलं तर सदर अधिकाऱ्यांचं सांगणं असं आहे की आम्ही तीन ते पाच दिवसात सदर प्रस्ताव मंजूर करतो. त्यानंतर झाले मंजूर झालेला प्रस्ताव आम्ही रोजगार सेवकांपर्यंत माहिती पोहोचवतो. त्यानंतर दुसरं काम, मी म्हटलं सर प्रस्ताव मंजूर झाल्याच्यानंतर दुसरं काम कोणतं? त्यांनी सांगितलं की जिओ टॅगिंग होईल आणि जिओ टॅगिंग झाल्यानंतर म्हणजे त्याचं वर्क ऑर्डर बनेल. तर सर जिओ टॅगिंग तुम्ही किती दिवसातून करणार? म्हणजे माझा दुसरा प्रश्न, जिओ टॅगिंग किती दिवसातून होणार? सांगितलं गेलं की सदर पंचायत समिती एका जेईकडं तेरा गाव असल्यामुळे त्यांना तेरा गाव सांभाळा पडतं. म्हणलं ओके, परंतु तुम्ही जिओ टॅगिंग किती दिवसातून करणार? त्यांनी सांगितलं या कामाला तीन ते पाच दिवस लागतात. ओके. तिसरं काम, समजा जिओ टॅगिंग झालं, जिओ टॅगिंग झाल्यानंतर मध्ये सांगितलं गेलं की सदर पंचायत समिती एका जेईकडं तेरा गाव असल्यामुळे त्यांना तेरा गाव सांभाळा पडतं. म्हणलं ओके, परंतु तुम्ही जिओ टॅगिंग किती दिवसातून करणार? त्यांनी सांगितलं या कामाला तीन ते पाच दिवस लागतात. ओके. तिसरं काम, समजा जिओ टॅगिंग झालं, जिओ टॅगिंग झाल्यानंतर मध्ये वर्क ऑर्डर हातात घेण्याची वेळ आली. वर्क ऑर्डर म्हणजे कामाचा कामाची परमिशन परमिशन मागत असताना त्याला किती दिवस लागतील? सर त्यांनी सांगितलं सात ते दहा दिवस. सात ते दहा दिवसाच्या आत तुमचं वर्क ऑर्डर तुम्हाला मिळेल. सदर वर्क ऑर्डर तुम्ही कुठं देताय? आम्ही रोजगार सेवकाच्या माध्यमातून grampanchayat कार्यालयाला पोहोचवण्यासाठी आम्ही देतो. म्हणजेच रोजगार सेवक हे grampanchayat समितीच्या अंतर्गत grampanchayat कार्यालयामध्ये जमा करतात. मी रोजगार सेवकाला विनंती करतो त्याची एक झेरॉक्स कॉपी सदर लाभार्थ्यापर्यंत पोहोचवायची आणि एक कॉपी आपल्या कार्यालयामध्ये दस्तावेजमध्ये जमा करावी. त्यानंतर तुमचं वर्क ऑर्डर निघाल्यानंतर तुम्ही कामाला सुरुवात केला, काम जोमानं वाढला, काम खुलटून बिनधोक कामाला बिलकुल स्टँडर्ड तुम्ही कोटा बांधण्याला सुरुवात केलं. मग तुमचं काय उरलं की तुमच्या घरी जे लाभार मजूर लोक कामाला आहेत त्या मजुरांचा मस्टर, याला किती रुपयाचं बेनिफिट असते? लगभग एका मस्टरला समजा काढलं ॲव्हरेजनुसार सहा हजार सात हजार किंवा जे काही जमेल, पहिला मस्टर दुसरा मस्टरला सहा हजार सात हजार अशी रक्कम बनविला जातो आणि ती सदर लाभार्थ्याच्या खात्यावर पोहोचली जातं. मग ह्या कामाला किती दिवस लागेल? तर ह्या कामाला समजा सात दिवस काम पूर्ण झाल्याच्या नंतर सदर रोजगार सेवक याला डिमांड भरण्यासाठी घेऊन जाईल, म्हणजे सॉरी डी तुमची डिमांड ऑनलाईन केली जाईल आणि तुम्ही मजुराची तुमची एंट्री केली जाईल. त्याच्यानंतर म्हणजे त्या कामाला तीन ते पाच दिवसाची कालावधी असते. तीन ते पाच दिवसात तुमचा म्हणजे मस्ट एक तुमचा तो डिमांड पास होईल. त्याच्यानंतरमध्ये तुम्ही मजुरा तिथं कामाला लागले, काम सुरू असताना सदर मजुराचा संपूर्ण जो डिमांड आहे त्याला ऑनलाईन करण्याची वेळ आली. मग त्याला ऑनलाईन करायला किती दिवस लागेल? तर फक्त कमीत कमी सात तीन ते पाच दिवसाच्या आतमध्ये तुमचा संपूर्ण मस्टर डिमांड मस्टर हा ऑनलाईन होईल. ऑनलाईन झाल्याच्या नंतरमध्ये काय, यावेळेस शासनात जेव्हा निधी उपलब्ध होईल लेबर पेमेंटची, त्यावेळेस तुमच्या खात्यावर ते पेमेंट टाकलं जाईल. तुमचा पहिला मस्टरला तोच लगेच, जसं समजा एक जानेवारीला तुमचा मस्टर ऑनलाईनला गेलं, सात परत दुसरा मास्टर तुम्ही मग परत सात दिवसाच्या नंतर तुम्ही दुसरा मस्ट मजूर तुम्हाला घरी कामाला आले, आठ दिवस सात दिवस तुमच्या घरी काम केलं, परत तुम्ही दुसऱ्या दिवशी परत प्रोसेस केलं, कागदपत्र जोडलं, हे सगळं तुमचं राशन आपला ज बँकेची पासबुक लागत असेल, आधार कार्ड लागत असेल, या इतर आणि जॉब कार्ड लागत असेल असे किंवा इतर अजून तुम्हाला काही कागदपत्र लागत असतील, त्या आधारे तुमच्या कार्यालयाच्या रोजगार सेवकाच्या माध्यमातून पंच पंचायत समितीला सादर केलं जाते. परत त्याच कामाला तीन ते पाच जर तुमचा तोही काम केलं जाईल. त्यानंतरमध्ये तुमचं हे सगळं मस्टर झाल्याच्या नंतरमध्ये तुमचा एकमेव शेवटचा काम उरलं आहे ऑनला मेजरमेंट बुक. मेजरमेंट बुक म्हणजे त्याला शॉर्टली भाषेत एम बी म्हटलं जातो. एम बीच्या अनुषंगानं संपूर्ण मेजरमेंट केलं जाईल आणि मेजरमेंटचे संपूर्ण केल्यानंतर जे तुम्ही सामान खरेदी केले होते, जे तुम्हाला सामान लागलं, त्या लागलेल्या सामानाचे संपूर्ण जी एस टीनुसार बिलं आणि ते जी एस टीनुसार बिलं पंचायत समितीला रोजगार सेवकाच्या माध्यमातूनच आपण पाठवायचं, रोजगार सेवकाला पाठवायचं. ते संपूर्ण बिलं जे तिथं त्या कामाला म मस एम बीला ऑनलाईन करण्याकरता लागतील आणि ऑनलाईन जर अप्रुव्हल झाली म्हणजे सदर लाभार्थ्याच्या खात्यावर ते पैसे पाठविले जातील. ही अशी एम आर जी एसला प्रोसेस असते. त्या संपूर्ण कामाला नेमका पैसा किती लागेल तर स सदर अधिकाऱ्यांचं सांगणं असं आहे, या संपूर्ण कामाला शून्य पैसा लागतो. इथं कोणीही चार्जेस घेण्याची जरूरत नाही. लाभार्थ्याचं काम आम्ही एम आर पंचायत समितीच्या अंतर्गत मोफत केला जातो. अशा पद्धतीनं सर्व शेतकऱ्याला ज्यांच्याकडे जनावर असतील असतील नसतील बाब हा वेगळं झाला, तुम्ही काय प्रोसेस करता आपल्याला माहिती नाही, परंतु तुम्हाला योजना मिळावा हा आमचा ड्रीम आहे, हा आमचं स्वप्न आहे. आम्हाला कुठेतरी वाटते की तुम्हाला योजना मिळावा, तुमच्यासाठी मी पंचायत समितीला गेलं आणि पंचायत समितीच्या आधारावरून तुम्हाला संपूर्ण कशी माहिती मिळेल या आधारे मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. व्हिडिओ सर्वांनी ऐकून घ्यावं, बघून घ्यावं आणि व्हिडिओच्या माध्यमातून जे तुम्हाला काम करायचे आहे त्यामध्ये प्रस्ताव आहे, तुमचं मेजरमेंट आपलं मस्टर आहे, तुमचं जिओ टॅगिंग आहे, तुमचं डिमांड डिमांड आहे, तुमचा वर्क ऑर्डर आहे, तुमची एम बी आहे, अशा संपूर्ण प्रोसेसला आपण शासनाच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण तळमळ करावी, मदत सहकार्य करावं आणि ती योजनेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. ही सर्वांना समस्त शेतकरी बांधवांना सर्वांना माझी कळकळीची विनंती. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, नमस्कार.